नमस्कार, मी सुवर्णा. आज क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि हा दिवस बालिका दिन म्हणूनही साजरा करतात. पहा ना, आज एक मी नवीन विषय घेऊन आलेली आहे, ते म्हणजे मी सावित्री बोलते. मी सावित्री बोलते. हो ग, मी सावित्री बोलते. आजची परिस्थिती पाहिली आणि मला राहवलंच नाही ग. स्त्री कोण आहे, तिचं स्थान काय आहे, हे सांगण्यासाठीच मी इथे आले. मला वाटलं होतं तू तुला ओळखशील, पण नाही, अजून नाही. तू स्वतःची ओळख विसरलीस ग आणि तुला तुझी ओळख करून देण्यासाठीच मला आज इथं यावं लागलं. एरवी मी आले नसते ग, पण काय करणार, तुला पाहून मीच आज दुःखी होते आणि दुःखीही झाले. तुला माहीत आहे तू कोण आहेस? तू एक वास्तव आहेस, तू मांगल्य आहेस, तू मातृत्व आहेस, तू कर्तृत्वही आहेस. तू अंतर्मुख होऊन स्वतःला शोधलंस? सांग ना, कधी शोधलंस का? तुला तुझा शोध लागेल. आज या आधुनिक युगात पण ना तू आहे तशीच अगदी आहेस ग. चूल आणि मूल यातच तू गुरफटलेस. जरा बाहेरचं जग बघ, म्हणजे तुला कळेल तुझं अस्तित्व. आजही तू अन्याय सहन करतेस का आणि कशासाठी? तूच तर या विश्वाची निर्माती आहेस. बघ ना, सगळं घरदार सांभाळतेस ना, चांगली नोकरीही करतेस, आलिशान बंगल्यात पण राहतेस, चांगला पैसा कमावतेस, पण तरीही तुला घरच्यांचं ऐकून घ्यावंच लागतं ना. पहा ना, किती सहन करशील? नाही, तू कधीच विरोध करत नाहीस. तू बलशाली आहेस, शक्तिशाली आहेस. तुझा आत्मविश्वास तुलाच जागृत करायचा आहे बरं का. माझे विचार तुला पुढे न्यायचे आहेत, लक्षात आहे ना? माहीत आहे ना तुला? होय, मी सावित्रीच बोलते, एरवी बोललेही नसते ग. पण माझे विचार केवळ काय होईल, विचारच राहतील याची मला भीती वाटते. तुम्ही तर चक्क मला देवी बनवून फोटो फ्रेममध्ये अडकून ठेवलंय. तुम्ही माझे कौतुक करता, ते मी सहन केलेल्या दुःखाचं? माझं कौतुक मला नको आहे ग. मला या कौतुकाचाच राग येतो बघ, आणि तोच राग आज मी तुमच्यासमोर खोलते. सगळ्या गोष्टी मला फार विचित्र वाटतात गया. मला काय माहीत, मला कुठे पुढचे दिसले होते, ज्याच्यासाठी मी शिव्या शाप दगडगोटेसुद्धा सहन केले, शेणही सोसले, रात्रंदिवस मी एक केला, घावही झेलले सगळे. पण ही काही उपकाराची भाषा मी बोलत नाही. मी आजच्या बाजारू समाजसेवेसारखा हा बेंडबाजा अगर ताशा नाही ग. मी तर विसरूनच गेले होते आम्ही कोणकोणते विष पचवले होते. पण हल्ली मात्र तुम्ही आमच्या या आत्मसन्मानालाच डिवचले आहे. म्हणूनच तुमच्या बहिऱ्या कानी मी हे गाराणे घालते आहे. हे मायमावल्यांनो, लेकी बाळींनो, तुम्ही शिकलात सवरलात, पण नको तेवढ्या शाण्या झालात. विकृत स्त्रीमुक्तीच्या प्रत्येक जणी तुम्ही कहाण्या झालात. माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबता आहात. बाईपणाचं दुःख काय असतं ग, हे मी तुमच्यापेक्षा जास्त भोगलंय ग. तुम्ही आरशात पाहून सांगा, मी सावित्रीच्या शब्दाला जागले म्हणून नाही ना सांगू शकत. स्त्रीमुक्तीची नशा तुम्हाला आज चढली आहे. कपडे बदलले की पुरोगामी होता येतं, ही फॅशन तुम्ही पाडली आहे. मी मला मानपान नाही मागत आहे ग. आमचे उपकारही फेडू नका ग. कीर्तन बिर्तन काही नको ग, झोडायची काही गरजच नाही. आणि भाषणही झोडू नका. वाघिणीचं दूध पिऊन कुत्र्यासारखा गोंडाही घोळू नका ग. धर्मसंस्काराच्या नावाखाली टाकाऊ परंपराही तुम्ही पाळू नका. म्हणूनच तर आज मी तुमच्या डोळ्यात हे अंजन घालते. माझी खरी लेक तीच जी सत्यापुढे झुकत नाही आणि सावित्री ज्योतिबांपुढे आंधळेपणाने माथा टेकत नाही. माझी खरी लेक तीच आम्हाला सुद्धा नव्याने तपासून स्वतःची भाषा बोलते. आमचाही वसा तावून सुलाखून पेलते. समाजासाठी काही करायचे म्हटले की पोटात मग गोळा येतो. ज्योतिबांशिवाय सावित्री आणि सावित्रींशिवाय ज्योतिबा समजून घेताच येणार नाही. विचारांचीही ज्योती एकटी एकटी नेता येणार नाही आहे, तर तुम्ही एकजुटीने ही ज्योत पुढे घेऊन चला, हे सांगण्यासाठीच मी इथं आले. हो ना? होय, मी सावित्री बोलते. मला खूप आनंद होत आहे. आज सर्व क्षेत्रामध्ये सक्षमपणे स्त्रिया काम करत आहेत. राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील होत्या, पंतप्रधान म्हणून इंदिरा गांधी जागतिक नेत्याच होत्या. आज डॉक्टर, इंजिनियर, वकील, अध्यापिका, एअरफोर्स, मिलिटरी अशा एक ना अधिक उच्च पदावर स्त्रिया कार्यरत आहेत. अलीकडे तर पाहना, काही आपणाला गाडीची पायलट ड्रायव्हर म्हणूनही पहिली महिलाच आहे आणि ती सांभाळत आहे, हे अलीकडंच माझ्या कानावर आलेलं आहे. होय, मी सावित्रीच बोलते. माझं योगदान मी तुम्हाला काय सांगू? जे सत्याच्या मार्गाने चालणारे होते. शैक्षणिक कार्य माझं विनामूल्यच होतं. शिक्षण पण आनंददायी शिक्षण होतं. अलीकडे राज्य सरकार ही आनंदाची शिक्षण ही योजना राबवत आहेच ना. पुणे व आजूबाजूला 18 शाळांचे संचालिका म्हणून कार्यरत होते. विद्यार्थ्यांना शिक्षण घेता यावे म्हणून विद्यावेतन देणे सुरू केले मी. गरीब मुलांना शाळेत येता यावे म्हणून खाऊ देण्याचाही उपक्रम चालू केला. विनामूल्य वसतिगृहही चालू केलं आहे. विधवा स्त्रियांसाठी वसतिगृहसुद्धा काढलं आहे. शेतकरी, कामगार यांच्यासाठीही शाळा काढल्या आहेतच. जनसामान्यांच्या विषयावर काव्यफुले, बावनकसी, सुबोध, रत्नाकर हे काव्यसंग्रहसुद्धा लिहिलं आहे. भारतीय महिला मुक्ती व महिला सबलीकरण या आंदोलनाचं नेतृत्वही केलेलं आहे. काय किती किती सांगू गं, हे सगळं तुमच्यासाठीच केलेलं आहे. आणि तो वसा तुम्ही सांभाळून ठेवा हां, योग्य पद्धतीनं. बघा जमतंय का? याची आठवण करून देण्यासाठी आलेली आहे मी गं. हा वसा अखंडपणे असाच चालू ठेवा आणि नीतिमत्तेनं पुढं चालत राहा, एवढंच सांगण्यासाठी आज मला पुन्हा यावं लागलं. तुम्ही प्रत्येक वर्षी 3 तारखेला माझा स्मृतिदिन साजरा करता, माझ्या फोटोला हार घालता, भाषणं देता, सर्व काही तुम्ही करता, पण याचा अनुकरण करता का गं तुम्ही? मी जी शिक्षणाची मूल्य दिलेली आहेत चांगली, त्याचं अनुकरण करा, हे सांगण्यासाठी मला पुन्हा यावं लागत आहे. बघा जमतंय का?
नमस्कार, धन्यवाद.